आज संपूर्ण जग हवामान बदलाच्या गंभीर समस्येला सामोरे जात आहे. औद्योगिकीकरण, वाहने, वीज निर्मिती आणि इंधनाचा अतिवापर यामुळे कार्बन डायऑक्साईडसारखे हरितगृह वायू वातावरणात प्रचंड प्रमाणात जमा होत आहेत. यामुळे ग्लोबल वॉर्मिंग, दुष्काळ, पूर, चक्रीवादळे यांसारख्या नैसर्गिक आपत्तींची तीव्रता वाढली आहे. या पार्श्वभूमीवर शास्त्रज्ञ सातत्याने अशा उपायांचा शोध घेत आहेत, ज्यामुळे वातावरणातून अतिरिक्त सीओ टू काढून टाकता येईल आणि त्याचवेळी स्वच्छ नवीकरणीय ऊर्जा निर्माण करता येईल. अशाच उपायांपैकी क्रांतिकारी शोध म्हणजे कृत्रिम पान. कृत्रिम पान हे एक असे उपकरण आहे जे नैसर्गिक पानांप्रमाणे प्रकाशसंश्लेषणाची नक्कल करते. नैसर्गिक पाने सूर्यप्रकाशाचा उपयोग करून सीओ टू आणि पाणी एकत्र करून अन्न व ऑक्सिजन तयार करतात. याच धर्तीवर कृत्रिम पान विशेष प्रकारचे उत्प्रेरक आणि प्रकाश शोषक वापरते. सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आल्यावर हे पाणी हायड्रोजन आणि ऑक्सिजनमध्ये विभाजित करते. नंतर हायड्रोजन आणि पकडलेला कार्बन डायऑक्साईड एकत्र करून मिथेनॉलसारखे द्रव इंधन किंवा हायड्रोजन वायू तयार केला जाऊ शकतो. अशा प्रकारे हे तंत्रज्ञान ऑक्सिजन उत्सर्जित करताना स्वच्छ इंधन देखील उपलब्ध करून देते. कृत्रिम पाने वातावरणातील अतिरिक्त कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि त्यामुळे हरितगृह वायूंची पातळी कमी करण्यास मदत मिळते. तयार होणारे मिथेनॉल, हायड्रोजन वायू किंवा इतर इंधने ही पर्यावरणपूरक व नवीकरणीय ऊर्जा स्रोत आहेत. यामुळे पेट्रोल, डिझेल किंवा कोळसा यांवरील जगाचे अवलंबित्व मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकते. एकाचवेळी हवा स्वच्छ करणे आणि इंधन निर्मिती करणे हा या शोधाचा सर्वात मोठा फायदा आहे. आज हे तंत्रज्ञान प्रयोगशाळा आणि संशोधन संस्थांमध्ये विकसित होत आहे, परंतु येत्या काळात याची मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी केली जाऊ शकते. शहरातील इमारतींवर कृत्रिम पानांची पॅनल्स बसवली जाऊ शकतात, ज्यामुळे त्या इमारती स्वतःची ऊर्जा तयार करतील आणि आजूबाजूची हवा शुद्ध करतील. वाहनांमध्ये ही प्रणाली वापरून ते स्वतःचे स्वच्छ इंधन तयार करू शकतील. सार्वजनिक ठिकाणी जसे की रस्ते, उद्याने, कारखाने येथे कृत्रिम पानांची उपकरणे बसवून वातावरणातील सीओ टू मोठ्या प्रमाणात कमी करता येईल. नवीन तंत्रज्ञान असल्यामुळे काही आव्हानेही आहेत. यामध्ये या उपकरणांचा उच्च खर्च, मोठ्या प्रमाणात उत्पादनासाठी लागणारी पायाभूत सुविधा तसंच कार्यक्षमता वाढवण्याची गरज यांचा समावेश आहे. मात्र जगभरातील शास्त्रज्ञ आणि संशोधन संस्था या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी प्रयत्नशील आहेत. कृत्रिम पान हा केवळ वैज्ञानिक शोध नाही, तर तो मानवजातीसाठी एक आशेचा किरण आहे.
हा शोध एकाच वेळी दोन मोठ्या समस्या सोडवतो: हवामान बदलावर नियंत्रण आणणे आणि स्वच्छ, नवीकरणीय ऊर्जा उपलब्ध करून देणे. येत्या काळात जर हे तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात स्वीकारले गेले, तर आपली शहरे खऱ्या अर्थाने हिरवी होतील आणि पृथ्वीवरील हवामान संकटावर मात करण्यासाठी एक मजबूत शस्त्र आपल्याला मिळेल. म्हणूनच कृत्रिम पान हे भावी पिढ्यांसाठी स्वच्छ हवा आणि शाश्वत ऊर्जा देणारे हरित क्रांतीचे प्रतीक ठरू शकते.